ऐन गणेशोत्सवाच्या धामधुमीत गुन्हे प्रकटीकरण वाई पोलीस ठाणे यांची धडक कारवाई. नमस्कार, मी श्री संजीव महामुनी. महाराष्ट्रासह इतर राज्यातून चोरीस गेलेले व गहाळ झालेले चार लाख वीस हजार रुपये किमतीचे एकूण वीस मोबाईल व एक टॅब यांचा शोध घेऊन तक्रारदार व संबंधितांना परत देण्यात वाई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांना यश व आनंद. सातारा जिल्ह्यातील वाईची बाजारपेठ तीर्थक्षेत्र व पर्यटन स्थळ म्हणून प्रचलित आहे. त्यामुळे मोबाईल चोरीचे प्रमाणही या भागात वाढीस लागले आहे. मोबाईल धारकांचा गहाळपणाही यासाठी कारणीभूत आहे. निष्काळजीपणे शर्टच्या वरच्या खिशात मोबाईल ठेवून बाजारात फिरणाऱ्यांची संख्याही कमी नाही. ही संख्या चोरट्यांना जणू काही मोबाईल चोरीचे आमंत्रणच देत आहे. मोबाईल चोरीचे व गहाळ होण्याचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक तुषार जोशी सातारा, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडुकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी बाळासाहेब भालचिम यांनी माननीय जितेंद्र शहाणे, पोलीस निरीक्षक, प्रभारी अधिकारी वाई यांना सातारा जिल्ह्यातील व वाई भागातील गहाळ व चोरीस झालेल्या मोबाईल तक्रारीबाबत गांभीर्याने छडा लावण्याबाबत आदेश दिला होता. त्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस उपनिरीक्षक सुधीर वाळुंज व पोलीस कॉन्स्टेबल विशाल शिंदे यांना छडा लावण्याचा आदेश दिला होता. त्यानुसार तत्काळ कारवाई करत महाराष्ट्र तसेच इतर विविध राज्यातून चोरीस गेलेले वीस मोबाईल व एक टॅब गुन्हे प्रकटीकरण शाखेने परत मिळवले व पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांच्या हस्ते तक्रारदारांना परत मिळवून दिले. जानेवारी दोन हजार चोवीसपासून एकूण विविध कंपन्यांचे तीनशे मोबाईल हे नामांकित कंपन्यांचे असल्याचे मिळालेल्या माहितीवरून समजले. तपास पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक Sudhir Walunj, police constable Vishal Shinde, Nitin Kadam, Shravan Rathod, Prasad Duduskar, police constable cyber Mahesh Pawar यांनी याबाबत कारवाई केली. माननीय पोलीस अधीक्षक तुषार जोशी सातारा व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडुकर मॅडम यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखा वाई यांचे विशेष अभिनंदन केले. धन्यवाद.
Wai police station Wai Wai police station परिसरामध्ये म्हणजे मागील दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या आत्तापर्यंत यामध्ये बरेचसे मोबाईल चोरीला गेले. बाजारपेठ किंवा पैसे या ठिकाणी बरेचसे मोबाईल चोरी गेले. मा मा- मागे दोन हजार चोवीस जवळपास दोनशे वीस मोबाईल आणि जानेवारी पंचवीस पंचवीस आत्तापर्यंत जवळपास ऐंशी मोबाईल, असे जवळपास एकूण तीनशे मोबाईल आपण ह्या पावणे दोन वर्षात जप्त केले आहे. आणि त्याच्या संबंधित जे अ, म्हणजे मोबाईल चोरीला गेले किंवा गहाळ दिले, सर्वांना आम्ही हे त्यांना पण दिलेले आहे. इथून पुढे अशा सातत्याने कारवाई होत जाईल.